सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी आहे. नुकत्याच सुरू झालेल्या सोलापूर विमानतळाबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सोलापूर विमानतळावरून दररोज विमानसेवा सुरू होणार आहे. सध्या फक्त आठवड्यातील 4 दिवस या ठिकाणावरून विमानसेवा सुरू आहे. 1 नोव्हेंबरपासून या ठिकाणावरून दररोज विमानसेवा सुरू होणार आहे. यामुळे प्रवाशांना याचा चांगला फायदा होणार आहे. सोलापूर विमानतळावरून सोलापूर आणि मुंबई दरम्यान विमानसेवा 15 ऑक्टोबरपासून सुरू झाली. सोलापुरातून विमानसेवा सुरू झाल्यामुळे प्रवाशांचा प्रवास वेगवान झाला, त्याचसोबत त्यांच्या प्रवासाच्या वेळेतही मोठी बचत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता सोलापूर ते मुंबई विमानसेवा दररोज सुरू होणार आहे. 1 नोव्हेंबरपासून या ठिकाणावरून दररोज विमानसेवा सुरू राहणार आहे. सध्या आठवड्यातून 4 दिवस सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू आहे. सोलापूर विमानतळावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची वाढती संख्या आणि सोलापूरकरांची मागणी लक्षात घेता दररोज विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर स्लॉट मिळाल्याने आता सोलापूर ते मुंबई दररोज विमानसेवा सुरू राहणार आहे. त्यामुळे आता सोलापूरकरांना आणि मुंबईकरांना 1 नोव्हेंबरपासून दररोज विमान प्रवास करता येणार आहे. स्टार एअरलाइन्सच्या या निर्णयाचे सोलापूरकरांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येत आहे.